Paithan तालुक्यातील ढाकेफळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची डोकेदुखी ठरत असलेली शालेय व्यवस्थापन समितीची निवड अखेर दिनांक 29 ऑगस्ट गुरुवारी गठीत करण्यात आली. 6 महिन्यापासून रखडलेली ही शालेय समितीची निवड पालकामध्ये एकमत होत नसल्यानं या ना त्या कारणानं समितीची काही ना काही केल्या निवड होत नव्हती. अखेर दुसऱ्यांदा समिती गठीत करण्यासाठी पालक मेळावा घेण्यात आला. प्रत्येक वर्गातून एक प्रतिनिधी अशा पद्धतीनं निवडणूक घेऊन प्रथम 7 सदस्यांची निवड मतदान पद्धतीनं करण्यात आली. यामध्ये 7 सदस्यांची निवड झाल्यानंतर या 7 सदस्यांमध्येच अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी एकमत होत नसल्यानं अखेर 3 उमेदवार अध्यक्षपदासाठी उभे राहिले आणि उपाध्यक्षपदासाठी 2 सदस्य इच्छुक होते. या 7 सदस्यांमधूनच अध्यक्षपदासाठी मतदान घेण्यात आलं. यामध्ये 3 3 1 अशा पद्धतीनं मतदान झाल्यामुळं दोघांनाही 3-3 सारखेच मतदान झाल्यामुळं मतदान टाय झालं. मतदान सारखेच झाल्यामुळं बऱ्याच वेळा गोंधळ निर्माण झाला. आता पालकातूनच मतदान घ्या अशी जोरदार ओरड यावेळी पालकांनी केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मनीष आव्हाड, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष कृष्णा आदमाने, मुख्याध्यापिका सिंधू पीटर घुले, शिक्षक कैलास ढोले, नवाब सय्यद यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. सकाळी 11:30 वाजता सुरू झालेली ही निवड प्रक्रिया अखेर 4 तासानंतर 7 सदस्यांच्या सहमतीनं एक मतदान पडलेल्या उमेदवार शेख बिलाल यांची निवड अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापिका यांनी घोषित केली, तर उपाध्यक्षपदी अंकुश फुलकर यांची निवड करण्यात आली. तसंच सदस्यपदी सतीश श्रीसुंदर, रवींद्र रणशूर, ज्ञानदेव शिरवत, सुनील आव्हाड, गणेश शिंदे यांची निवड करण्यात आली. यावेळी अस्लम शेख, अण्णासाहेब शिरवत, इरफान पठाण, अशफाक शेख, तुषार मरकड, सचिन कोल्हे, विक्रम रणशूर, अन्सारी पठाण, अल्ताफ शेख, अर्जुन जगधने, राजू कोल्हे, ईश्वर साजेद पठाण आदी उपस्थित होते. नवनिर्वाचित समितीचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील शिसोदे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अक्षय पाटील शिसोदे, छावा जिल्हाध्यक्ष किशोर पाटील शिरवत, बाबूबाई पठाण, मनीष आव्हाड, इम्रान पठाण यांनी यावेळी अभिनंदन केलं. NTV news Marathi, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.